नमस्कार मित्रांनो, आपण आता अमेरिकेतील एका metro स्टेशनच्या जवळ आहोत आणि american metro कशी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर हे american मेट्रोचं तिकीट काढण्याचं मशीन आहे. भारतामध्ये जशी वेगवेगळ्या प्रकारची मशीन्स आहेत तसंच हे तिकीट काढण्याचं मशीन आहे. तर या मशीनमध्ये तुम्ही जर पूर्ण दिवसाचं नियोजनबद्ध जर तिकीट काढलं तर ते तिकीट तुम्हाला $4ला पडतं. आणि ही मेट्रोची वेगवेगळी लाईन आहे. ही आहे ब्ल्यू लाईन आणि इकडं जे आहे ती आहे रेड लाईन. आणि भारतासारखंच इकडं डिस्प्ले बोर्डवरती तुम्ही बघू शकत असाल की ट्रेनचं टायमिंग, येणारी ट्रेन, ह्या गोष्टी या बोर्डवरती दाखवल्या जातात आणि त्यानुसार आपल्याला ट्रेन ही आहे ती घ्यायला लागते. तर अमेरिकेच्या शहरी भागामध्ये ट्रेन कशी आहे आणि हे आपण बघतोय. तर ट्रेन बघताय तुम्ही, आपण एकाच मार्गावरून बस आणि ट्रेन दोन्ही पण जात आहेत. ओके, आता तुम्ही ही ब्लॅक कलरची गाडी बघताय, मेट्रोच्या अगदी रुळावरून म्हणजे रुळाच्या अगदी जवळून ही जात आहे. तर इथं स्पेसिफिक मेट्रोसाठी वेगळा मार्ग, त्यानंतर ट्रेनसाठी वेगळा मार्ग, अशा प्रकारचे मार्ग इकडं नाहीत. तर एकाच रस्त्यावरून वेगवेगळ्या प्रकारची वाहतूक इथं केलेली आहे. तर आता इथं तुम्ही बघताय की सिग्नल लागलेला आहे आणि सगळे american लोक जे आहेत ते सिग्नल अगदी काटोकाटपणे फॉलो करतात. आणि सिग्नल लागल्यामुळं बघताय लोक आरामात रस्ता क्रॉस करत आहेत, या रस्त्याच्या एका बाजून दुसऱ्या बाजूला जात आहेत. आणि समोरून तुम्ही बघताय की ही जी आहे ही ट्रेन येत आहे. तर ही जी ट्रेन आहे ह्याच ट्रेननी आम्हाला आता जायचं आहे. तर इकडं दुसरी ट्रेन आलेली आहे. तर अशा वेगवेगळ्या ट्रेन आणि इकडं येत आहेत. तर ह्या ट्रेनमधून आपण आता निघणार आहोत.
A westbound Green Line train to downtown Minneapolis is arriving on track number.
मित्रांनो, आपण या यूट्यूब ब्लॉगमधून american metro कशी आहे त्याचा प्रवास दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर metro खास एक्सप्लोअर करण्यासाठी आपण आता निघालेलो आहे आणि प्रथमच मी या मेट्रोमध्ये बसलेलो आहे. तर माझ्या मागं तुम्ही बघू शकत असाल की वेगवेगळे प्रवासी या मेट्रोमध्ये आहेत. कोणत्याही प्रकारची गर्दी या मेट्रोमध्ये दिसत नाही. तर लोक अतिशय सुटसुटीतपणे या मेट्रोमध्ये प्रवास करत आहेत. कोणत्याही प्रकारचा गोंधळ, गर्दी या मेट्रोमध्ये दिसत नाही. तर अशी ही metro आहे, american metro.
मित्रांनो, अमेरिकेची ही जी metro आहे ती भारतीय metro सारखीच metro आहे. ही आहे ओपनिंग डोअर. इथून आपण डोअर ओपन करू शकतो. आणि इथं ही जी स्पेस या metro मध्ये दिलेली आहे, तर ही स्पेस आहे, यामध्ये तुम्ही तुमची सायकल किंवा तुमचा हा जो स्ट्रोलर आहे अशासारख्या वस्तू ज्या आहेत किंवा अपंग माणसांच्या खुर्च्या आहेत, तर या ठेवण्यासाठी या चेअरचा वापर केला जातो.
Connect here to Metro Green Line.
आणि ही जी स्पेसिफिक जागा आहे, तर ह्या जागेमध्ये हँडिकॅप लोक बसू शकतात. आणि आपण आता बघतोय metro चा दरवाजा ओपन होत आहे आणि लोक आत येत आहेत. आणि या metro चा जो नकाशा आहे, तर हा नकाशा इथं लिहिलेला आहे. याच्यामध्ये या metro याच्यामध्ये तुम्ही बघताय की प्रत्येक गोष्टीची विशिष्ट अशी यंत्रणा आहे. म्हणजे जर कोणी क्राईम वगैरे केला तर इथं फोन करण्याची सिस्टीम पण याच्यामध्ये आहे. दृश्यामध्ये मागं तुम्ही बघू शकत असाल की ही जी metro आहे ही लोकांनी आता फुल्लपणे भरलेली आहे आणि ही वेगवेगळी स्टेशन्स घेत ही जी metro आहे ही पुढं आता जात आहे. तर या दृश्यामध्ये तुम्ही मागं बघत असाल की हे अमेरिकेचं, तर आपण दृश्यामध्ये आता अमेरिकेमध्ये तर ही metro काहीशी थांबलेली आहे. यामध्ये हे असे कारशेड्स असतात आणि कारशेडमधून आपल्याला उतरून या metro मध्ये जायला लागतं. अमेरिकेमध्ये अशा मोठ्या मुंबईसारख्या मोठ्या ज्या बिल्डिंग्स आहेत त्या अतिशय कमी दिसतात, कारण इथं क्षेत्रफळ हे मोठं असल्यामुळं इथं अशा प्रकारच्या कॉम्पॅक्ट बिल्डिंग बांधण्याची गरज या लोकांना वाटत नाही. परंतु शहरी भागामध्ये जागेचा अभाव असल्यामुळं आपल्यासारखं इकडंही आता शहरीकरण व्हायला लागलेलं आहे आणि अशा प्रकारच्या बिल्डिंग्स हे लोक बांधत आहेत. तुम्ही बघताय की आपण आता metro स्टेशन समोर येलो जी दिसत आहे ती एका शाळेची बस आहे. तर इकडं शाळेच्या बसला येलो कलर असतो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अमेरिकेमधलं शहर कसं आहे हे बघत आहोत. ही metro अशी वेगवेगळी स्टेशन्स घेत आता निघालेली आहे. भारतीय metro नेही अतिशय मोठी क्रांती केलेली आहे. फक्त भारतीय metro आणि ही metro यामध्ये फरक एवढाच आहे की लोकसंख्या आपल्याकडं अतिशय दाट असल्यामुळं आपल्या ज्या मेट्रोज असतात त्या फुल भरलेल्या असतात आणि इकडच्या ज्या metro आहेत ह्या म्हणजे छोट्या किंवा कमी माणसं यामध्ये असतात.
तर america कशी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहोत. वेगवेगळी दृश्य, वेगवेगळे metro, अत्याधुनिक यंत्रणा, इलेक्ट्रिक उपकरणं ही आपण यामध्ये बघत आहोत. इथं एक अजून गोष्ट प्रकर्षाने जाणवणारी म्हणजे स्वच्छता ही या देशामध्ये खूप व्यवस्थित अशी स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं आपलं शहर ही लोकं ठेवतात, मेंटेन करतात. इथं कुठल्याही प्रकारचे स्वच्छता राखा अशा प्रकारचे बोर्ड नाहीत. ही जी सवय आहे ती या लोकांनी आपल्या अंगाला लावून घेतलेली ही सवय आहे. आपल्यासारखीच ही metro वेगवेगळ्या स्टेशन्सवरती थांबत निघालेली आहे आणि स्टेशनच्या भोवती वेगवेगळ्या कलाकृती, वेगवेगळे पेंटिंग्स जशी भारतामध्ये मुंबईमध्ये लावलेले असतात, तर तशाच प्रकारची पेंटिंग इकडंही लावलेली आहे.